श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसे करावे, कोणी करावे व कधी करावे. आता कुंकुमार्चन कोणी करावे? तर कुंकुमार्चन घरातील कुलस्त्रीने करावे. जसं सत्यनारायण आपण घरातल्या कुलस्त्रीने करायचा असतो, तसंच कुंकुमार्चनसुद्धा घरातली जी मुख्य स्त्री आहे, कुलस्त्री आपण तिला म्हणतो, तिने कुंकुमार्चन करायचं आहे. बरं, कुंकुमार्चन करताना साडी नेसायची आहे, हातात बांगड्या, जे आपले सौभाग्य अलंकार आहेत ते सर्व घालायचे आहेत, कपालाला कुंकू लावायचे आहे आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायला बसायचे आहे. श्रीयंत्र कसे असते किंवा श्रीयंत्र कसे असावे? काही श्रीयंत्र अशी चौकोनी आकाराचीही मिळतात, तीसुद्धा चालतील. ज्यांना हे घ्यायला परवडत नाही किंवा जे आत्ता नाही घेऊ शकत त्यांच्यासाठी ती लहान चौकोनी श्रीयंत्र आहेत तीही चालतील कुंकुमार्चन करण्यासाठी. पण मला हे असं कुंकू असं श्रीयंत्र प्रत्येकाने आपल्या घरात लहान तरी ठेवावं असं वाटतं. हे असं या पद्धतीत श्रीयंत्र असतं. हे पहा, मी याच्यावरती कुंकुमार्चन केलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते लाल लाल दिसत असेल, कुंकू आहे त्यावरती म्हणून. पण श्रीयंत्र हे असं असावं, पंचधातूचं असावं. माझ्याकडे श्रीयंत्र आहे, पण ज्या स्त्रियांनी नवीन श्रीयंत्र घेतले आहे त्या स्त्रियांनी ते श्रीयंत्र स्थापन करून मग त्याची पूजा करायची आहे. तर आता श्रीयंत्र स्थापन करताना प्रथम त्याचा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून त्याची स्थापना करायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला काही मंत्र बोलायचे आहेत. आता अभिषेक कसा करायचा? तर उजव्या हाताने थोडं थोडं श्रीयंत्रावरती पाणी ओतत तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ नवार्णव मंत्र, अजून एक माळ कमलात्मक मंत्र. हा लक्ष्मीचा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे. हे सर्व मंत्र तुम्हाला त्यावरती अभिषेक करताना बोलायचे आहे. सर्व झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती कुंकुमार्चन करायचे आहे. आता कुंकुमार्चन केव्हा करायचे? तर कुंकुमार्चन दर महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला करायचे आहे. पौर्णिमेला का कुंकुमार्चन पौर्णिमेला का करायचे? तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदो यासाठी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचे आहे. घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन न चुकता दर पौर्णिमेला करा आणि स्वतः अनुभव घ्या.
लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन ही फार मोठी प्रभावी सेवा आहे. बरोबर तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसे करायचे हे मी तुम्हाला सांगते. आपला जो करंगळीच्या बाजूचा हा बोट आहे हा आणि हा अंगठा, या पद्धतीत कुंकू कुंकू घेऊन तुम्हाला याच्याने थोडं थोडं कुंकू श्रीयंत्रावरती सोडायचं आहे. त्याचाही व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला, पण मी जस्ट तुम्हाला सांगते की कशा पद्धतीत कोणती बोटां कोणत्या बोटांचा यूज करायचा आहे तुम्हाला कुंकुमार्चन करताना. आता कुंकुमार्चन करताना तुम्हाला कोणते मंत्र स्तोत्र बोलायचे आहे ते मी सांगते. कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर थोडे थोडे कुंकू सोडून तुम्हाला श्रीसूक्त सोळा वेळा बोलायचं आहे आणि त्यानंतर फलश्रुती बोलताना हात जोडून ती बोलायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करताना विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र, कमलात्मक मंत्र हे मंत्रसुद्धा बोलायचे आहेत सोळा वेळा. हे सर्व मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. श्रीसूक्त जे आहे ते स मराठीतसुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही संस्कृतमध्ये बोललात तर खूप छान, अतिउत्तम. कारण संस्कृत आधी सुरुवातीला थोडं जड जाईल, पण संस्कृत खूप सोपं आहे आणि ते पटकन होणार आहे. तर तुम्ही संस्कृतमध्येच बोललात तर तुम्ही संस्कृतमध्येच बोलायचा प्रयत्न करा. फक्त कुंकुमार्चन कसे करायचे हे मी तुमच्या माहितीसाठी फक्त दाखवते आहे. मंत्र बोलली तर तो व्हिडिओ फार मोठा होईल. ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजस्रजां चंद्र हिरण्यलक्ष्मी जातवेद आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगाने गामिन यस्य हिरण्यविन्दे गामस्य पुरुषानः अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनादं प्रबोधिनं श्रियं देवीमुपहवे श्रीमादेवी जुषितां काचस्मिता हिरण्यप्राकारं हिर तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये लहान का होईना पण छोटं असं श्रीयंत्र स्थापन करा आणि त्यावरती कुंकुमार्चन करा. जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा कोणत्याही देवीच्या मूर्तीवरती, जसं की अन्नपूर्णा आहे, दुर्गा माता आहे, या मूर्तीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल कुंकुमार्चन करण्यासाठी तर तुम्ही कोणत्याही देवीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. बरं, ज्या स्त्रिया मंदिरामध्ये श्रीयंत्र स्थापन करणार आहे त्यांनी फक्त श्रीयंत्र ठेवायचं नाही आहे मंदिरात, तर त्यासोबत कमलगट्ट्याची माळ जी अशी आहे ही पहा, ही कमलगट्ट्याची मालसुद्धा तुम्हाला श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. आता कमलगट्टा मालेचे काय फायदे आहेत किंवा याने काय होतं, काय लाभ आहे त्याचे, यावर कोणती सेवा केली जाते, यासाठी मी सेपरेट व्हिडिओ करेनच. आता यामध्ये नाही सांगत आहे कारण व्हिडिओ फार मोठा होईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करून मी आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. धन्यवाद.